येते मी लगेच तासच. कडी लावून घे बेडरूमची. हॅलो, बोला सगळ्यांनी, शुभरात्री. झालं का जेवण? या जेवायला सर्वांनी. हम्म. बोला, आले का नाही कोणी? आली बाई कल्पना. कल्पना, जय भीम. झालं का तुझं जेवण? फर्स्ट नंबर लाईक, पहिला नंबर मारला बाई तू. तेच म्हणलं, येतात का नाही कोणी? होय बाई, आज कुठली भाषा आणली तू? जय भीम ताई. कल्पना, जय भीम ताई, जय भीम कल्पना. जेवण झालं का तुझं? तृप्ती नाही? हा, आली आली तृप्ती. गेली का वर? आली नाही खाली. कल्पना, हॅलो तृप्ती.
तृप्ती म्हणते हॅलो कल्पना ताई. आज कोणता लोगो लागलाय आपल्या तुमच्या नावांपुढं? सेंग झाली वाटतं माझी. कल्पना म्हणते काय झालं, ऐकू नाही आलंय. हा, सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झाला होता बघ, भाषा चेंज झाली होती. तुम्ही बोलताय ते मला वेगळंच दिसत होतं. आवाज येतो का माझा कल्पना, तृप्ती? बोला सर्वांनी जय भीम. तृप्ती जय भीम, जय भीम. कल्पना हसत आहे. येत आहे, येत आहे. इंग्लिश झाल, इंग्लिशमध्ये ट्रान्सफर झाल्या आज सगळ्या कमेंट बघ. काय झालंय काय माहीत. शुभांगी ताई हाय हाय. प्रफुल म्हणतात जया वहिनी. काय काय एक मिनिट, मला हे चेंज करू द्या बरं का, चालूच ठेवा. Device translate chat message to your device. YouTube बाबांनी काय आज भाषा चेंज केली काय आपले? शुभांगी ताई म्हणतात हॅलो एव्हरीवन. कल्पना ताई, कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अश्विनी ताई म्हणतात this is my mail tomorrow. हा का? Trupti good evening, good evening. Ashwini ताई ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गोल सेटिंगवरच गेलेली आहे मी.
कल्पना माऊली माऊली. अश्विनी हसत आहेत. अश्विनीताई जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कल्पना जय भीम, जय भीम. नाही नाही, केलंय मी. सेटिंगमध्ये गेली होती मी आणि केलंय ते. तृप्ती म्हणते कुठं अडकले? इथंच आहे, कुठंच नाही अडकली. ये खाली जागी असेल तर. शुभांगीताई म्हणतात ते 2 नंबरचं चालू दिसतंय ना, त्याला बंद करा. केलंय केलंय. अश्विनीताई इंग्लिशमधले कमेंट मराठीमध्ये दिसत आहे का जयाताई, बघा बरं. हो हो, दिसतायत आता मराठी. आधी इंग्लिश होते, तुम्ही मराठी करत असाल तेव्हा मला इंग्लिश दिसत होतं, आता मला मराठी दिसतंय. कल्पना म्हणतायत बंद करून चालू करून बघा. प्रफुल्ल, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. 8 number like done. कल्पना म्हणतायत हुशार आहेस जाऊबाई आमच्या. हो ना ग तृप्ती, मग काय. पोरींसोबत मी पण रोज जाते स्कूलला. शुभांगी ताई म्हणतात ते तसंच होणार कल्पना ताई. कल्पना कल्पना म्हणते इंग्रज लाईव्ह मध्ये आले होते, आता गेले इंग्रज पडून. त्यांना माहित आहे या मराठी लोकांपुढं काही आपण टिकणार नाही. शुभांगीताई ओम साईराम. तृप्ती बरोबर. तृप्ती खाली ये ना मोबाईल घेऊन. शुभांगीताई हसतात, अश्विनीताई हसताय. छोटू दादा, कोणाची इच्छा असेल तर ह्या आयडीला सब करून ठेवा. बरं बरं. आमच्या व्हिडिओला कमेंट करा, आम्ही सब करू या आयडीला. कल्पनाताई, कल्पना हा. अश्विनीताई म्हणतात जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कल्पना म्हणते छोटू दादा केलं सब. जेवण झाले का तुमच्या सगळ्यांचे? कोणाकोणाच्या घरी काय काय होतं सांगा बरं मला. अश्विनीला म्हणणार कारण कोणी फेक आयडी म्हणणार नाही. शुभांगी म्हणतात छोटू दादा केलं सब. कल्पना माऊली माऊली. तृप्ती खिचडी ते आताच खाल्ली मी. शुभांगी ताई ओम नमः शिवाय.
अश्विनी ताई म्हणतात, मी पण सब केलं बरं का छोटू दादा. मी पण करते नंतर, माझा लाईव्ह संपला की. कल्पना म्हणतात, कढी भात चपाती हे बनवलं मॅडम आम्ही. कढीत उड्या, कढीत उड्या आज नाही मारत मी, उद्या परवा मारेन. दादा म्हणतात, अश्विनी ताई 4-5 व्हिडिओ टाकतो मी. बरं बरं. कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शुभांगी ताई, तुम्ही काय बनवलं? आणि प्रफुल्ल, तुम्ही काय बनवलं? अश्विनी, हर महादेव, हर हर महादेव. कल्पना म्हणते, मी केली कढी, त्याच्यात मारली उडी भाताबरोबर. बरोबर. अमरदेवी ताई म्हणतायत हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. शुभांगी ताई म्हणतात, जाओ जाओ भाई, मैं खिचड़ी पकाता हूँ, कुछ भी नहीं. आणि प्रफुल्ल म्हणतात, वांग्याची भाजी आणि पुरणाच्या पोळ्या आणि कढीत उड्या माऱ्या, आहे की नाही? शुभांगी ताई म्हणतात, अश्विनी ताई म्हणतात, लाईक डन, thank you Ashwini ताई. कल्पना हसतायत. अश्विनी ताई, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. 2-3 दिवस आमचा नेटचा प्रॉब्लेम राहीलच. सांगा सांगा, तुम्ही पण सांगा छोटू दादा काय बनवलं? कल्पना म्हणते, सांगा बरं छोटू दादा. कल्पना म्हणतात, शुभांगी ताई, प्रफुल्ल दादा खूप कामाचे आहे. कामाचे आहे म्हणून तर पुरणपोळी बनवली तुझ्यासाठी, तू सांगते की कढी भात बनवलाय. छोटू दादा, अंडी बनवले आणि चपाती. हा, हे मी मगाशीच वाचलं, अंडी आणि चपाती. कल्पना हा. शुभांगी ताई म्हणते, हो आहेतच आमचे दादा कामाचे. मग काय, तुमच्या दादाची बरोबरी कुठंच होऊ शकत नाही, म्हणून तर आमच्या पायात काटा टोचतात. तृप्ती, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अश्विनी ताई सपोर्टिंग कमेंट. छोटू दादा म्हणतात, मी बनवले आहेस, घरी कोणी नाही. हा ना. अश्विनी ताई श्री गणेश, हा, अश्विनी ताई श्री गणेशाय नम. शुभांगी ताई श्री गणेश, श्री गणेश. कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. छोटू दादा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि कल्पना म्हणताय, जयाताई अमरदेवी प्रसन्न आणि छोटू दादा ब्लू द्या. बरं बरं.
छोटू दादाला दिलंय, अश्विनी ताईला देते.